येशूच्या 12 शिष्यांपैकी एक असलेले सेंट थॉमस, याच सेंट थॉमस नावाचं चर्च सध्या 200 वर्षांपासून उभं आहे. चला तर मग भेट देऊयात विदर्भातील सर्वात जुन्या चर्चपैकी एक असलेल्या सेंट थॉमस चर्चला.
अमरावतीच्या कॅम्प परिसरात चुना आणि काळ्या दगडानं उभारलेलं हे आहे सेंट थॉमस चर्च. या चर्चला 200 वर्षांचा इतिहास आहे. 200 वर्षांपूर्वी बंगालच्या तुकडीचे पोलीस प्रमुख आर्थर हिल मिलेटी यांच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी हे चर्च उभारलं. सेंट थॉमस यांनी भारतात येऊन धर्मप्रसार केला, त्यामुळे त्यांचं नाव या चर्चला दिलं गेलंय.
करीब 200 साल पुरानी ये चर्च है और ये चर्च का जो बनावटी है ये गॉथिक स्ट्रक्चर में बनाया गया है और ये चर्च में ब्लैक स्टोन और सैंडस्टोन का यूज़ किया गया है. चर्च की जो ढांचा है या जो स्टाइल है वो एक क्रॉस की ढांचे से बनाया गया है और जो कि हम <clears throat> Christian लोगों के लिए क्रॉस एक बहुत महत्वपूर्ण भूमिका जो है वो निभाता है, तो उसकी स्टाइल में इसको बनाया गया है.
इथं दर रविवारी मिसा म्हणजेच प्रार्थना केली जाते. नाताळ, गुड फ्रायडेसह अनेक उत्सव चर्चमध्ये साजरे केले जातात. नववर्षाच्या स्वागतासाठी इथं विशेष तयारी असते.
चर्च में संडे को आराधना रहती है और प्रेयर रहती है और विशेषकर हम लोग जो प्रेयर हम लोग करते हैं, ये प्रेयर हम लोग मध्यस्थी की प्रेयर हम लोग करते हैं, जिसमें हम लोग हमारे देश के लिए हम लोग दुआ करते हैं, हमारे देश के जो शासक लोग हैं उनके लिए हम लोग दुआ करते हैं, हमारे जो सैनिक लोग हैं उनके लिए दुआ करते हैं, हमारे देश में जो साइंटिस्ट या जो वैज्ञानिक हैं उनके लिए दुआ करते हैं.
चर्चवर इथल्या ख्रिस्ती बांधवांची अपार श्रद्धा आहे. प्रार्थनेसोबत इथं मानवतेचे धडेही दिले जातात. त्यामुळे आठवड्याचा एक दिवस काढून अमरावतीतील ख्रिस्ती बांधव इथं हजेरी लावतात.
आठवडाभर आम्ही कामात असतो, काहीतरी देवाचं सानिध्य लाभावं किंवा मनाला शांती लाभावं, त्यासाठी आम्ही चर्चमध्ये येऊन प्रार्थना करतो. तर आम्हाला समाधान वाटते, शांती वाटते.
मध्ये येऊन आम्ही भक्ती, स्तुती, आराधना करत असतो. लहान लेकरांना संडे स्कूल असते, त्यांचं ते घेत असतो. युथवाल्यांना शिकवत असतो. इथं बायबल स्टडी वगैरे होते. आमचे पाळकसाहेब बायबल स्टडी वगैरे घेतात. आमचं महिला मंडळ आहे, महिला मंडळाचं कार्य चालू असते.
अमरावतीतील हे चर्च ब्रिटिश वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. चर्चचा प्रत्येक कोपरा ब्रिटिश काळाची साक्ष देतो. परिसर अतिशय शांत आहे, त्यामुळे भाविक मोठ्या श्रद्धेनं परमेश्वराचरणी लीन होतात. शशांक चौरे, ABP Majha, Amravati.